नमस्कार मित्रांनो, आपण सध्या आहोत अकोले तालुक्यामध्ये आणि आता इथे भात लावणी सुरू आहे. रंधा वॉटरफॉलच्याच बाजूला भात लावणी सुरू होती. आता इथे अशी रोपं आहेत बघा. या भागामध्ये पाऊस खूप पडतो आणि विशेष म्हणजे मित्रांनो, अकोले तालुक्यामध्ये जो Tandul असतो तो खूप प्रसिद्ध आहे. इथे काळा भातसुद्धा असतो. इथल्या तांदळाचं वैशिष्ट्य म्हणजे खूप चवदार लागतो. आपण आता इथे कोणी शेतकरी जर असेल तर चर्चा करू. तुमचं नाव सांगा.
दिनेश लांडे.
दिनेश लांडे.
हं.
लागवड चालू आहे, भात लागवड. कुठला वाण आहे?
अक्षत.
अक्षत. आणि साधारण आता याची लागवड कुठल्या महिन्यात करता तुम्ही?
आता तसं जर बघितलं तर आता हे लेट झालं आहे पावसामुळे.
लेट झाले.
म्हणजे पाऊस काय काय झालं, वीस जूनपासून पा वीस मेपासून पाऊस सुरू झाला, त्याच्यामुळे रोपं टाकायला उशीर झाला आपल्याला.
बरं
पण जर रोपं कधी लवकर झाले असते तर मग लवकर जर रोपं टाकले असते तर मग थोडं लवकर आलं असतं. म्हणजे असं का आपल्या आषाढी एकादशीच्या आधी, म्हणजे त्यात म्हणजे एक दहा बारा दिवस उशीर झाला.
बरं, उशीर झाला आहे.
हो,
विदर्भामध्ये भंडारा इकडे या भागातसुद्धा भात लावणी खूप मोठी होते, कोकणातसुद्धा होते. आणि तुमच्याकडची भात लावणी म्हणजे तुमच्याकडचा जो Tandul आहे त्याचं काय वेगळंपण आहे?
असं काय नाही, थोडा चवीमध्ये फरक आहे, दुसरं काही नाही आहे. नाही तर मग सेम आहे. आणि काय होतं आहे का प्रत्येक भागानुसार वेगवेगळी व्हरायटी केली जाते. म्हणजे थोडक्यात आपलं कोकणामध्ये डबल पीक घेतलं जातं, आपल्याकडं सिंगलच आहे.
आता हे सिंगल म्हणजे किती दिवस चालेल आता हे?
आता हे एकदा भात काढून घेतला का संपला विषय. मग नंतर आपण काही गहू वगैरे करू शकतो उन्हाळ्यात, नंतर मग दुसरं काही नाही.
फक्त पावसाळ्यामध्येच तुम्ही भात लावता, बाकी इतर सीझनमध्ये गहू जे काही सीजनल पिकं असतात ते घेतात.
हो, पावसाळ्यातच भात. हा, बाकीचं मग दुसरं काही पीक घ्यायचं.
आणि पाऊस वगैरे कसा होतो तुमच्याकडे?
तीन चार दिवस झाले आता कमी आहे पाऊस, म्हणजे कमी म्हणजे काहीच नाही आहे. पण पाच दिवसाच्या आधी का आमची धरणं भरून गेले सगळे, एवढा पाऊस झाला. म्हणजे असं एवढी परिस्थिती झाली. आता तुम्ही इथं खाली बघू शकता, आता अशी परिस्थिती आहे का हे रोप आता दोन दिवसापूर्वी टाकलं आहे, पाणी एवढं होतं याच्यात की रोप टाकायला सुद्धा चान्स नव्हता, एवढा पाऊस झाला.
बरं,
आणि याच्यामुळं काय झालं, आता हे लेट झालं.
लेट झाला आहे.
लेट म्हणजे आता हे आपला बैलपोळा ज्यावेळेस येईल त्यावेळेस हे लावायला येईल, एवढं दिवस घेणार.
मग आता त्याच्यानंतर पुढे मग लेटच होईल सगळं.
हो, लेटच होणार.
मग त्याचा काही उत्पादनावर परिणाम होतो का?
नाही, तसं काही नाही आहे. पण त्याचं कसं राहतं, आपण ज्या दिवसापासून रोप टाकू, म्हणजे आता हे टाकलं त्या दिवसापासून त्याचा टायमिंग चालू होतो.
आता हे साधारण किती वेळ लागतो तुम्हाला भात लावणीसाठी?
तर सकाळी आम्ही लवकर चालू केलं, ते दोन अडीच तीन तासच आहे फक्त लावायला.
बरं, त्याच्या आधी काय काय करावं लागतं तुम्हाला तयारी भात लावण्याआधी?
काय नाही, चिखल करायचा ट्रॅक्टरने.
चिखल करावा लागतो ट्रॅक्टरनं, ते गोल राऊंडची ट्रॅक्टर असतं, चिखल करून घ्यायचा.
हो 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 हो, चिखल करून घ्यायचा.
नंतर याच्यामध्ये पाणी सोडावंच लागतं तुम्हाला.
नाही, पाणी तर लागत आहे, पाण्याशिवाय तर चिखलच होणार नाही. जर पाणी,
तर तुमच्याकडे काळा भातसुद्धा प्रसिद्ध आहे तुमच्या भागामध्ये, तो त्याची कशी लागवण होते आणि त्याचं रेट कशी आहे त्याची?
हो, Kala Bhat म्हणून आहे, त्याचे पण असे ते शंभर दीडशे रुपये किलोनं जात आहे ते.
दीडशे रुपये. आणि तुमचा जो Tandul आहे तो काय जातो?
हो, हा आपला काय रेग्युलरमध्ये आहे, रेग्युलरमध्ये पन्नास पंचावन्न, जसं म्हणजे मार्केटला जसं बाजार असेल असं, तसं नाही.
रेग्युलर. बरं, अच्छा. तर मित्रांनो बघा, अशा पद्धतीने इथे भात लावणी सुरू आहे. तर आपण ज्यावेळी बाहेर जातो काही शेतकऱ्यांचे तात्काळ विषय असतात काही, डीपमधले विषय आपण तज्ज्ञांच्या मार्फत घेतोच, परंतु काही शेतकऱ्यांसोबतसुद्धा आपण चर्चा करतो. यावर्षी साधारण वीस दिवस लेट झालं आहे असं ते म्हणताय शेतकरी, पाऊस जास्त असल्यामुळे. रंधा वॉटरफॉलच्याच बाजूला जमीन आहे ही. ही अशी रोपे असतात, तुम्हाला समोर दिसतील ही रोपे. तर मित्रांनो, छोटासा व्हिडिओ होता. धन्यवाद.